हाय, Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. सिमला मिरची खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. डब्यासाठी तर वगैरे खूपच छान रेसिपी आहे ही. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी पाव किलो सिमला मिरची घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. कट कशी करायची, वरचं ते देठ आहे ते गोल गोल कापून घ्यायचं आहे आपल्याला आणि सुरीच्या साहाय्याने त्याच्या आतल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, मी पूर्ण त्या बिया काढून घेतलेल्या आहे. तर आपल्याला अशा प्रकारे इथे मी सगळ्या सिमला मिरची कट करून घेतलेल्या आहे. तर इथं वाटण काढलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट, आलं लसणाची पेस्ट, मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, धना पावडर, हळद, चवीनुसार मीठ, काळा मसाला घेतलेला आहे. आता आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तिथं पाण्याचा वापर मी जरासुद्धा केलेला नाही. जे आलं लसणाची पेस्ट होती त्याला थोडासा वलसरपणा असतं, त्याच्यामुळे ते थोडंसं ओलसर झालेलं आहे. तर आपल्याला हे सिमला मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता त्या प्रकारे मी सगळं सिमला मिरची भरून घेते. खूप वेळा तुम्ही सिमला मिरचीची भाजी केली असेल, पण नक्की ह्या प्रकारे करून बघा. लहानांपासून तो मोठ्यांपर्यंत खूप आवडीने खातात. सकाळच्या घाई गडबडीत होणारी पटकन झटपन होणारी रेसिपी आहे ही. तर इथे माझ्या सगळ्या सिमला मिरच्या भरून झालेल्या आहेत. तर आपण फोडणीसाठी तयारी करून घेऊया. फोडणीसाठी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे फुलल्यानंतर हिंग घालून घ्यायचं आहे आपल्याला तेलावर. जिरे घातल्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग पण तेलावर छान परतून घ्यायचं आहे. मग आपल्याला जी सिमला मिरची आपण भरलेली होती ती तेलावर घालून घ्यायची आहे. मी इथे सगळ्या सिमला मिरची तेलावर घालून घेते. आपल्याला सिमला मिरची तेलावर घातल्यानंतर आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे मी सिमला मिरची सगळी परतून घेते आणि जो मसाला होता उरलेला तो मी पण सिमला मिरचीवर घालून घेतलेला आहे. सिमला मिरची परतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. इथे मी झाकणावर पाणी ठेवणार आहे. जर आपल्याला नंतर वाटलं तर पाणी घालायचं सिमला मिरची. इथे पाणी गरम झाल्यानंतर मी सिमला मिरचीमध्ये पाणी घातलेलं आहे, जेवढं हवं तेवढं. तर तुम्हाला पाणी नसेल घालायचं तेही काही हरकत नाही, पाणी नका घालू. तेलावर सिमला मिरची शिजते. तर इथं मी पाणी घातल्यानंतर परत झाकण ठेवलेलं आहे. पाणी घातल्यानंतर परत मी 5 मिनटं झाकण ठेवलेलं आहे. सिमला मिरची शिजायला वेळ नाही लागत, कारण आपण तेलावर परतून घेतली होती सिमला मिरची, त्याच्यामुळे पाणी घातल्यानंतर मी फक्त 5 मिनटं झाकण ठेवलेलं आहे आणि सिमला मिरची इथं शिजलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, तेल वगैरे तर खूपच छान सुटून खरंच खूपच सुंदर रेसिपी आहे. टिफिनसाठी तर छानच आहे. मग सिमला मिरची शिजल्यानंतर इथे कस्तुरी मेथी घातलेली आहे. तर कस्तुरी मेथी घातल्यानंतर परत अलटून पालटून घ्यायची आहे आपल्याला सिमला मिरची. सिमला मिरची झालेली आहे, ते एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनल आधी सबस्क्राईब करा.